इंद्रायणीचं पसायदान. 26 जानेवारी. लोकशाही म्हणजे. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांचा घेतलेला शोध, लोकांना लोकांसाठी लोकांचा झालेला बोध, लोकांकडे लोकांसाठी लोकांचा असलेला ओघ, लोकांनी लोकांसाठी लोकांना घातलेली साद, लोकांनी लोकांसाठी लोकांना दिलेली दाद, लोकांनी लोकांसाठी लिहिलेली लोककथा, लोकांनी लोकांसाठी मांडलेली लोकव्यथा, लोकांची लोकांच्या डोळ्यात रिमझिमलेली लोककहाणी, लोकांची लोकांसाठी गहिवरलेली लोकजुबानी, लोकांनी लोकांसाठी लिहिलेली वास्तव लोककविता, लोकांनी लोकांसाठी पाहिलेली लोकांची स्वप्नकविता, लोकांनी लोकांसाठी गायलेले मातीचे लोकगीत, लोकांची लोकांसाठी छेडलेले जीवनाचे लोकसंगीत, लोकांसाठी लोकांचे भरून आलेले आभाळ, लोकांनी लोकांसाठी लोकांची थांबवलेली आबाळ, लोकांची लोकांसाठी असलेली निसर्ग सुंदर लोकप्रकृती, लोकांनी लोकांसाठी घडवलेली उदात्त लोकसंस्कृती, लोकांनी लोकांसाठी झाडलेले अंधश्रद्धांचे अज्ञान, लोकांनी लोकांसाठी प्रकाशित केलेले नवविज्ञान, लोकांनी लोकांसाठी दरवळत ठेवलेला लोकांचा विचार सुगंध, लोकांनी लोकांसाठी जपून ठेवलेला लोकांचा अध्यात्म गंध, लोकांनी लोकांसाठी तेवत ठेवलेला शाश्वत मूल्य सुगंधाचा नंदादीप, लोकांनी लोकांसाठी प्रज्वलित केलेला नव्या मूल्य सुगंधाचा विज्ञानदीप, लोकांनी लोकांसाठी घडवलेला लोकहृदय संवाद, लोकांनी लोकांसाठी छेडलेला लोकमन परिसंवाद, लोकांनी लोकांसाठी लोकांना दिलेले विचार, लोकांनी लोकांसाठी लोकांचा घेतलेला विचार, लोकांचे लोकांसाठी घडवणारे विचारपूर्व वर्तन, लोकांनी लोकांसाठी लोकांचे घडवलेले परिवर्तन, लोकांनी लोकांसाठी साधलेली लोकांची गतिमानता, लोकांनी लोकांसाठी साधलेली लोकांची प्रगतिमानता, लोकांनी लोकांसाठी शाश्वत ठेवलेला लोकसमाज, लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेला लोकांचा नवसमाज, लोकांनी लोकांसाठी जपलेली लोकांची सामाजिकता, लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेली लोकांची नवसामाजिकता, लोकांनी लोकांसाठी लोकांवर न केलेला अन्याय, लोकांनी लोकांसाठी लोकांना दिलेला न्याय, लोकांनी लोकांसाठी न केलेला आर्थिक भ्रष्टाचार, लोकांनी लोकांसाठी सहकाराचा न केलेला स्वाहाकार, लोकांनी लोकांसाठी लोकांचे जपलेले आर्थिक चारित्र्य, लोकांनी लोकांसाठी लोकांच्या कष्टाचे जपलेले आर्थिक पावित्र्य, लोकांनी लोकांसाठी संपादन केलेले लोकांचे स्वातंत्र्य.
लोकांनी लोकांसाठी विकसित केलेले लोकांचे स्वातंत्र्य. लोकांनी लोकांसाठी लोकांवर दर्शविलेला विश्वास. लोकांनी लोकांसाठी लोकांचा जपलेला विश्वास. लोकांनी लोकांसाठी लोकांची बाळगलेली श्रद्धा. लोकांनी लोकांसाठी लोकांची जपलेली श्रद्धा. लोकांनी लोकांसाठी लोकांच्या उपासनेचा बाळगलेला आदर. लोकांनी लोकांसाठी लोकांच्या उपासनेचा व्यक्त केलेला आदर. लोकांनी लोकांसाठी लोकांचा समृद्ध केलेला दर्जा. लोकांनी लोकांसाठी लोकांचा उन्नत केलेला दर्जा. लोकांनी लोकांसाठी राखून ठेवलेली संधी. लोकांनी लोकांना दिलेली समान संधी. लोकांची लोकांसाठी असलेली नितांत सुंदर विविधता. लोकांची लोकांसाठी असलेली विविधतेतली बंधुत्वाची एकता. लोकांचे लोकांसाठी लोकांनी केलेले खरेखुरे राज्य. लोकांचे लोकांसाठी लोकांनी प्रगट ठेवलेले राज्य.